अ, माझं नाव भक्ती योगिता गुरुनाथ म्हात्रे.
राहायला कुठे?
सोनारपाडा, डोंबिवली.
हां, तुला अठ्ठ्याण्णव टक्के अ, पडले आहेत आणि आज आमदारांनी भर हळदीमध्ये तुझा सत् सन्मान केला, सत्कार केला, काय सांगशील?
खरंच खूप हॅपी आहे. माझ्या पाठी आईबाबांनी, माझ्या टीचर्सने आणि माझ्या आजूबाजूला असणारा माझा एन्व्हायरमेंट खूप चांगला होता. चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये चांगला माणूस घडतो आणि ह्या सगळ्यांचा रिझल्ट म्हणजे माझा जो टेन्थचा रिझल्ट आला तो.
आ- आपण जर बघितलं तर अ,
तर त्यासाठी माझ्या आईबाबाच अ, मी पुन्हा सांगणार, कारण की अ, त्यांनीच मला खूप सपोर्ट केला आहे. आता आगरी समाजात काय असतं, कसं खूप आता मूव्ह होत चाललं आहे, इव्हॉल्व्ह होत चालला आहे समाज आणि त्यामध्ये ह्या दोघांनी मला खूप अ, खूप हेल्प केलं, खूप सपोर्ट केलं आणि त्यामुळे आगरी असूनसुद्धा I would like to say की I score ninety eight.
तर तू कशी मेहनत घेतली आणि पुढे तुला काय व्हायचं?
मेहनत म्हणजे डे वनपासून कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे आपण आणि मी ते ठेवण्याचा प्रयत्न केला. प्लस लेक्चर्समध्ये चांगलं अटेन्शन आपल्याला हवं ते पण दिलं आणि आता मी I aspire to be a doctor, so I am preparing for NEET twenty twenty seven.
Thank you. Hemant Patil, मी राहणारी काटई डोंबिवली.
हां, नव्वद टक्के तुला सुद्धा मिळाले, अ, काय तुझ्या फिलिंग्स आहेत?
हां. मला खूप आनंद होतो. सगळ्यांचा सपोर्ट होता, सगळे अभ्यास नीट केला वगैरे आणि सगळ्यांनी सपोर्ट केला तसा परी ह्याच्यामध्ये अराउंड.
हां, अ, पुढे जाऊन तुला काय व्हायचं आहे?
मलाही डॉक्टर व्हायचं, मी नीटची तयारी करते.
आगरी समाज अतिशय प्रभावी आणि होतकरू होत चाललेला आहे. तुम्ही बघत असाल, आगरी समाजा मुलं असतील, मुली असतील, मग ते कीर्तनकाराच्या माध्यमातून असू दे, शिक्षणाच्या माध्यमातून असते, कोणी कीर्तनकार झाले, कोणी डॉक्टर झाले, कोणी वकील झाले, कोणी I S officer झाले. त्याचप्रमाणे आपल्या कल्याण ग्रामीणमध्ये सोनारपाडा येथे राहणारी माझीच नातेवाईक, माझीच मुलगी आहे, भाचीची मुलगी आहे आणि तिला आज अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळाले. काटई येथील मुलगी माझी, ही पण माझीच मुलगी आहे, आमच्या मुलीची मुलगी आहे, तिलाही नव्वद टक्के मार्क मिळाले. दोन्ही मुली हुशार आहेत, प्रचंड असा अभ्यास करत होते. रात्री दोन वाजता उठून त्या दोघी अभ्यास करत होत्या आणि अफाट अशी मेहनत करून आज एकीला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळाले, एकीला नव्वद टक्के मार्क मिळाले. आमचा संपूर्ण कुटुंबाचा त्यांना पाठिंबा आहे. माझ्या ते बही बहीण आहे, इकडे पण बहीण आहे, माझी मुलगी आहे, असं सर्व कुटुंब आमचा परिवार आहे. आणि आज आनंद गगनाला मावेल असा त्या दोन्ही मुलींनी यश निर्माण केलेलं आहे आणि त्याच्यातलं माझ्या सख्या भाच्याची आज हालत पण आहे आणि हल्दीमध्ये आम्ही त्यांचा सत्कार करतो, हे आम्हाला अजून आनंद झालेला आहे. मी त्यांना मनापासून कल्याण ग्रामीण असेल, डोंबिवली विधानसभा असेल, आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असेल, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब असेल, यांच्या वतीने आम्ही त्यांना भरभरून भरभरून शुभेच्छा देतो. सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्यांना असंच यश निर्माण हो, त्यांना जे सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही सर्व तत्पर आहोत.